मुलांना सुट्ट्या लागल्या आणि उन्हाळ्यामध्ये जेवण जात नाही. उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही चटपटी जर मुलांना करून दिलं ना, तर मग ते मुलं छोटे असो किंवा मोठे असो, त्यांना चटपटी जेवण अतिशय सुंदर आवडते. चला आज मी तुम्हाला अशीच एक डिश करून दाखवणार आहे. खूप सिंपल आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे. मुलांची तर खूपच आवडीची ही डिश आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आणि इतकी भारी झाली आहे का काही सांगू नका. आणि खूप मऊसुद्धा होतात आणि तुम्ही दह्यासोबत जर खाल्ले ना तर एक नंबर लागते. चला आता ही डिश आपण चटपट बनवूया आणि याला कमी वेळामध्ये खूप लवकरही होते आणि मुलं कसे पोटभरसुद्धा खातात. आता तुम्हाला कळलंच असेल की आज मी हे काय बनवत आहे. आज मी तुम्हाला आलूचे सुपर असे छान असे पराठे करून दाखवणार आहे आणि ते पराठे खूप सुंदर झालेले आहे. नक्की तुम्ही करून बघा. चला आता रेसिपीलाच आता आपण सुरुवात करू. कोणताही वेळ न करता इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ तुम्ही अंदाजेनुसार घेऊ शकता. मी इथे एक वाटी आणि थोडंसं घेतलेलं होतं आणि त्यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि क्रश करून आपल्याला ओवा टाकायचा आहे. ओव्याने खूप छान टेस्ट येते आणि नंतर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. तेल मात्र आपल्याला कच्चंच तेल टाकायचं आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं. थोडं पाणी टाकायचं, एकदम पाणी टाकून आपल्याला उंडा भिजवायचा नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकूनच हा छान असा सॉफ्ट असा आपल्याला उंडा भिजवून घ्यायचा आहे. आता मी तुम्हाला दाखवते आहे त्या पद्धतीने. आणि उंडा भिजून झाल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. पाच ते दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं. कुकरमध्ये मी बटाटे उकळायला ठेवले होते आणि त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि बारीक जी किसणी असते ना त्याने आपल्याला किसून घ्यायचं आहे, ज्याने आपण अद्रक किसतो ना अश त्याने, तर किंवा तुम्ही मॅशसुद्धा करू शकता. आता सगळे बटाटे मी तसेच किसून घेणार आहे. आता त्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, तिखट एक चम्मच टाकायचं आणि थोडंसं आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आणि मसाला टाकायचा जो तुम्ही वापरत असाल तो मसाला आणि जिरं पावडर, धने पावडर ते सुद्धा आपल्याला टाकायचं आहे. आता इथे अद्रक मी किसून घेतलेलं होतं ते आपल्याला टाकायचं आहे. आणि नंतर शेवट तुम्ही आमचूर पावडर असेल तर नक्की टाका, परंतु मी इथे लिंबू पिळलेला आहे. आणि शेवट मीठ टाकायचं चवीनुसार. आता सगळं जिन्नस आपले टाकून झाल्यानंतर काय करायचं, आपल्याला एकत्रच असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. आणि खूप कमी तेलाचा वापर आपण करूनच हे पराठे करायला आहोत. आता सगळ्याचे मी असे गोळे करून घेतलेले आहे. आता दहा ते पंधरा मिनटं रेस्टसुद्धा झालेली आहे, आपला छान मळून झालेला आहे. आता छोटासा एक असा उंडा घ्यायचा आणि त्याला घोळण लावायचं. घोळण लावून त्याची आपल्याला वाटी करायची आहे आणि त्या वाटीमध्ये आपल्याला आलूचा एक गोळा ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला पूर्ण असं एकत्र करूनच आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. परत थोडंसं घोळण लावायचं आपल्याला आणि हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. म्हणजे आपण कसं बेसन टाकल्यामुळे काय होते, पराठे लाटताना फाटतसुद्धा नाही, म्हणून हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. काठापर्यंत पूर्ण बटाट्याचा बटाटा पूर्ण काठापर्यंत जायला हवा आणि नंतर तवा छान गरम करून घ्यायचा आणि आपल्याला पराठा टाकायचा आहे. एक साईड झाली की दुसऱ्या साईडने आपल्याला तसाच पलटून घ्यायचा. दोन्ही साईडने चांगलं झाल्यानंतरच आपल्याला तूप सोडायचं आहे. इथे मी तुपाचे करत आहे. मुलांना जर तुम्ही करून देत असाल तर नक्की तुपाचे करून द्या आणि तुपाचे कसं नरमसुद्धा राहतात आणि त्याची टेस्टसुद्धा अतिशय सुंदर लागते. किंवा तो जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलाचासुद्धा वापर करू शकता. बघा अशा पद्धतीने मी पराठे एक झाले का एक करत आहे आणि छान टमसुद्धा फुगलेला आहे. काठापर्यंत फुगले ना तरच हे पराठे छान लागतात खायला. आणि आपल्या आता पूर्ण असेच पराठे आता करून घेणार आहे. खूप पातळ नाही, खूप जाडसरसुद्धा आपल्याला करायचं नाही, अशा पद्धतीने. आता हे पराठे तुम्ही नुसते खाऊ शकता, टमाटर सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसते खाऊ शकता. आणि परंतु मी याच्यासोबत दही घेतलेलं आहे. दह्यासोबत खूप छान लागते, नक्की तुम्ही टेस्ट करून बघा किंवा तुम्ही अशा पद्धतीचे पराठे नक्की एक वेळा करा. आणि मुलांना दा आता कसं मुलं घरीच आहे, मुलांना कसं चटपटी खायला दिलं तर मुलांची भूक पण जाते.
खूपच भारी झाल्या.
भाजी.
चला मी पूर्ण खाऊन टाकते आता. <laughs>
अतिशय सिंपल पद्धतीने आज मी तुम्हाला पराठे सांगितलेले आहे. आलूचे पराठे अतिशय फेमस आहे, सगळ्यांना आवडणारे आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर परत एका व्हिडिओसोबत भेटू आपण.